तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, जिथे आपण शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला सोबत घेऊन चालतो. आज आपण कापूस पिकाच्या दुसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर बोलणार आहोत. ही फवारणी का महत्त्वाची आहे, यामुळे कापूस पिकाला रेकॉर्ड ब्रेक फुटवा कसा मिळेल, रस शोषणाऱ्या किडांपासून बंदोबस्त कसा करायचा आणि बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण कसं मिळवायचं याची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. कापूस पिकाला 40 ते 50 किंवा 60 दिवस झाले असतील तर ही फवारणी तुमच्या पिकासाठी गेम चेंजर ठरू शकते. चला तर मग कोणत्या औषधांचा वापर करायचा, कोणती खबरदारी घ्यायची आणि नवीन पर्यायी खत औषधांचा कसा उपयोग करायचा हे सविस्तर समजून घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कापूस पिकाच्या वाढीच्या टप्प्यामध्ये दुसरी फवारणी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. का? कारण याच वेळी तुमचं कापूस पीक फुलोऱ्याच्या आणि फुटव्यांच्या टप्प्याकडे जात असतं. या काळात कापसावर रस शोषणाऱ्या किडी जसं की काळा मावा, हिरवा मावा, तुडतुडा आणि फुलकिडे यांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पावसाळी किंवा ढगाळ वातावरणामुळे जमिनीत आणि झाडांवर बुरशीजन्य रोगांचा देखील धोका वाढतो. जर तुम्ही या टप्प्यावर योग्य नियोजन केलं तर तुमच्या पिकाचं उत्पादन रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतं. दुसरी फवारणी 40 ते 50 किंवा जास्तीत जास्त 60 दिवसांच्या दरम्यान करायची असते. यामुळे तुमच्या कापसाच्या झाडाला चांगला फुटवा मिळतो, पाने निरोगी राहतात आणि फुल बोंड धारणा मजबूत होते. यासाठी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पौष्टिक टॉनिक यांचं योग्य संयोजन करायचं आहे. चला पुढे पाहूया कोणत्या औषधांचा आणि खतांचा उपयोग करायचा. कापूस पिकावर येणाऱ्या किडींची ओळख करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्या शेतात नेमकं कोणत्या किडींचा प्रादुर्भाव आहे यावर तुमच्या फवारणीचं नियोजन अवलंबून आहे. सर्वसाधारणपणे या टप्प्यावर काळा मावा, हिरवा मावा आणि हिरवा तुडतुडा यांचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. काळा मावा आणि हिरवा मावा झाडांच्या पानांच्या खालच्या बाजूला लपून बसतात आणि झाडांचा रस शोषतात, ज्यामुळे पाने किडतात आणि झाडांची वाढ खुंटते. हिरव्या तुडतुड्यामुळे पानांवर पिवळे डाग पडतात आणि काही पाने पिवळी पडून गळून पडतात. याशिवाय फुलकिडे आणि इतर रस शोषणाऱ्या किडींचा देखील फुलोऱ्यात हानी पोहोचवतात, ज्यामुळे बोंड धारणा कमी होते. यासाठी तुम्हाला शेतात जाऊन निरीक्षण करावं लागेल. पानांच्या खालच्या बाजूला मावा आहे का, पाने पिवळी पडली आहेत का किंवा शेंडे कोकडले आहेत का हे पाहणे गरजेचे आहे. यावरूनच तुम्ही ठरवू शकता की कोणत्या कीटकनाशकांची गरज आहे. याशिवाय पावसाळ्यामुळे बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो, त्यामुळे बुरशीनाशकाचीही निवड काळजीपूर्वक करावी लागते. चला आता आपण कीटकनाशकांबद्दल बोलूया. रस शोषण करणाऱ्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी काही प्रभावी कीटकनाशकांचा वापर करू शकता. पहिला पर्याय प्रोफेनिल प्लस फ्लोनिकॅमिड आहे. हे संयोजन मावा आणि तुडतुड्यावर जबरदस्त काम करते. यासाठी तुम्ही UPL कंपनीचं अपाचे वापरू शकता, 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याच्या फवारणी पंपासाठी. दुसरा पर्याय आहे सॉल कंपनीचं ऑक्झिलिस, ज्यामध्ये प्रोपोफेनिल प्लस फ्लोनोकॅमिड आहे. याचं प्रमाण हे 15 ते 16 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आहे. जर तुमच्या शेतात माव्याचा प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही ओलाला वापरू शकता 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. आत्ता जर तुमच्या शेतात हिरव्या तुडतुड्यांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर डायनोटेफ्रन प्लस असाठेप असलेलं कीटकनाशक निवडा. यासाठी इंडोफिल कंपनीचं सैपर उत्तम आहे, 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. याशिवाय PI इंडस्ट्रीचं डायनोसो हे देखील एक चांगला पर्याय आहे, 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. नवीन पर्याय म्हणून तुम्ही सिजंटा कंपनीचं पोलो वापरू शकता, 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. हा तुडतुडा आणि माव्यांवर प्रभावी आहे आणि दीर्घकाळ परिणाम देतो. दुसरा नवीन पर्याय म्हणजे बायर कंपनीचं मुव्हेंटो 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी, जो मावा आणि तुडतुड्यांवर सिस्टमिक पद्धतीने काम करतो. यापैकी कोणतंही कीटकनाशक निवडताना तुमच्या शेतातील किडींची तीव्रता लक्षात घ्या आणि स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला देखील जरूर घ्या. कापूस पिकाला फुटवा आणि फुलबोंड धारणा वाढण्यासाठी पौष्टिक खतांचा वापर करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही नत्र आणि फॉस्फरसयुक्त खतं निवडू शकता. उदाहरणार्थ 1261 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. यामुळे झाडाला फुटवा आणि फुलधारणेसाठी आवश्यक पोषण मिळतं. नवीन पर्याय म्हणून तुम्ही 19 19 19 हे NPK वापरू शकता, 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. हे खत झाडाला सर्वसमावेशक पोषण तत्व देतं आणि पानांची वाढ सुधारतं. याशिवाय पोटॅशियम नायट्रेट म्हणजे 13-0-45 हा देखील एक चांगला पर्याय आहे, 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी, जो फुल आणि बोंड धारण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे तुमच्या कापसाच्या झाडाला मजबूत पाया मिळतो आणि उत्पादन वाढण्यास मदत होते. पावसाळी आणि ढगाळ वातावरणात बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. यासाठी बुरशीनाशकाची निवड काळजीपूर्वक करावी लागते. तुम्ही रेडोमिल गोल्ड वापरू शकता 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. याशिवाय साफ पावडर 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी किंवा M45 किंवा अँट्राकॉल 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. नवीन पर्याय म्हणून तुम्ही नेटिव्ह वापरू शकता 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. हा बुरशीनाशक पानांवरील बुरशी आणि मुळांमधील बुरशीवर प्रभावी आहे. दुसरा पर्याय आहे बाविस्टन 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी, जो बुरशीजन्य रोगांवर दीर्घकाळ नियंत्रण देतो. बुरशीनाशक वापरताना ढगाळ वातावरण किंवा सतत पाऊस याची काळजी करा, कारण अनावश्यक फवारणीमुळे खर्च वाढू शकतो. कापूस पिकाला तजेलदार आणि निरोगी ठेवण्यासाठी टॉनिकचा वापर करणं गरजेचं आहे. यासाठी बायोविटा XP 40 milli प्रति 15 लिटर पाण्यासाठी किंवा टाटा बहार 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. यामध्ये अमिनो ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, ज्यामुळे पानांची कमतरता भरून निघते आणि फुल बोंड धारणा वाढते. नवीन पर्याय म्हणून तुम्ही फॉलिबॉन 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. याशिवाय बायरचा ॲम्बिशन 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी किंवा इसाबेन 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. हे टॉनिक झाडाला तजेलदारपणा देतात आणि तणाव सहन करण्याची क्षमता वाढवतात. जर तुमच्या पिकांवर किडींचा जास्त प्रादुर्भाव झाला असेल आणि पाने सुकली असतील तर टॉनिकचा वापर अनिवार्य आहे. फवारणीचा परिणाम दीर्घकाळ टिकवण्यासाठी तुम्ही कडू राजा म्हणजे नीम ऑइल वापरू शकता. 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी. हे पाटील बायोटेक कंपनीचं उत्पादन आहे, जे कापसाच्या झाडाला कडू करतं आणि किडींपासून संरक्षण देतं. याचा परिणाम 25 ते 30 दिवस टिकतो. फवारणी करताना हातमोजे घालायला विसरू नका, कारण कडू राजा खूप कडू आहे. नवीन पर्याय म्हणून तुम्ही करंज तेल 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. यामुळे किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि फवारणीचा परिणाम वाढतो. याशिवाय स्टिकर 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरा, ज्यामुळे औषध पानांवर चिकटतं आणि पावसानं धुवून देखील जात नाही. दुसरी फवारणी करताना नियोजन खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम तुमच्या शेतात किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव किती आहे हे तपासा. जर किडींचा प्रादुर्भाव कमी असेल आणि पिकांची वाढ चांगली असेल तर तुम्ही फवारणी टाळू शकता. पण जर मावा, तुडतुडा किंवा बुरशी दिसत असेल तर फवारणी अनिवार्य आहे. फवारणी करताना सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करा, जेणेकरून औषध झाडावर नीट बसावं. सध्या पावसाळी हवामानामुळे कापूस पिकावर बुरशी आणि किडींचा धोका वाढतो. ढगाळ वातावरणात किंवा सतत पाऊस यामुळे जमिनीत ओलावा वाढतो, ज्यामुळे मुळांवर बुरशी वाढण्याची शक्यता असते. यासाठी बुरशीनाशकाची निवड काळजीपूर्वक करा. जर पाऊस सतत पडत असेल तर साधं बुरशीनाशक जसे की साप किंवा M45 वापरा. पण जर बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर नेटिव्ह किंवा रिडोमिल गोल्ड यासारखे सिस्टमिक बुरशीनाशक निवडा. यांशिवाय पावसामुळे पानांवर पाणी साचलं असेल तर फवारणी टाळा आणि हवामान स्थिर झाल्यावरच फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची दुसरी फवारणी ही तुमच्या रेकॉर्डब्रेक उत्पादनाची गुरुकिल्ली आहे. योग्य कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक यांचं संयोजन वापरून तुम्ही तुमच्या पिकाला निरोगी आणि तजेलदार ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये सांगितलेले औषधांचा आणि खतांचा वापर करा, पण तुमच्या शेतीतील परिस्थितीनुसार नियोजन करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न लिहा आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून शेतीशी संबंधित नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील.